आकाशवाणी MUMBai, रश्मी पाटकर
आणि मी अमिता बडे.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. जोरदार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. उपमुख्यमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याचे निर्देश. वस्तू आणि सेवा करांचे सुधारित दर देशभरात लागू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मेट्रो 4च्या पहिल्या टप्प्याची चाचणी. पुढच्या वर्षअखेरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांसाठी खुले होतील, अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. देशभरातल्या आणखी 25 लाख कुटुंबांना PM Ujjwala gas जोडणी द्यायचा सरकारचा निर्णय. आणि शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून राज्यासह देशभरात सुरुवात.
राज्यात जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. धाराशिव जिल्ह्यात परंडा आणि भूम तालुक्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. परंडा तालुक्यातल्या नद्यांना पूर आला असून सीना कोळेगाव या सर्वात मोठ्या सिंचन प्रकल्पातून 51,966 क्युसेक्स विसर्ग सीना नदीपात्रात केला जात आहे. त्यामुळे तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये घरात पाणी शिरलं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, लष्कर आणि NDRFच्या पथकानं मदत आणि बचाव कार्य सुरू केलं असून लाखी आणि ढगपिंपरीमधल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. देवगावमधल्या 27 जणांना NDRFच्या विमानातून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. भूम तालुक्यात पुराच्या पाण्यात एक महिला वाहून गेल्याचं वृत्त आहे. अतिवृष्टीमुळे परंडा बार्शी तसंच परंडा कुर्डुवाडी हे मार्ग बंद झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीचा आढावा घेतला आणि पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले. बीड जिल्ह्यात माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले आहेत. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात काल रात्री रात्रभर जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. 227 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पैठणचं जायकवाडी धरण जवळपास पूर्ण भरलं आहे. त्यामुळे धरणाचे 18 दरवाजे उघडले आहेत. बुलडाणा जिल्ह्यात पाडळी मढ परिसरात आज ढगफुटीसारखा पाऊस पडल्यानं शेतातलं पीक पाण्याखाली गेलं. या पावसामुळे पैनगंगा नदी आपलं पात्र सोडून वाहत आहे. लातूर जिल्ह्यात आजही मुसळधार पाऊस पडला. नदी नाले ओढ्यांना पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मांजरा, निम्न तेरणा, तावरजा प्रकल्पाचे दरवाजे उघडल्याने अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी शेतात पावसाचं पाणी साचल्यानं सोयाबीन, कांदा, मूग, उडीद पिकं वाया गेली आहेत.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा आजपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा 12 आणि 28 टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त 5 आणि 18% अशा दोन टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी दरातल्या या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि मध्यमवर्ग, युवा आणि देशभरातल्या ग्राहकांना मोठा फायदा होईल, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला. जीएसटीचे नवे दर म्हणजे फक्त कर नसून जीएसटी बचत उत्सव आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं.
इस जीएसटी बचत उत्सव में हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा।
जीएसटी प्रणालीत झालेल्या सुधारणा म्हणजे गरीब, युवा, शेतकरी आणि महिलांसाठी काम करण्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिली. करप्रणालीतल्या सुधारणा हे एक क्रांतिकारी पाऊल असल्याचं मत MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं.
या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे.
या नव्या कर प्रणालीत शालेय वस्तूंवरचा जीएसटी पूर्ण रद्द करण्यात आला आहे. याबद्दल ऐकूया एका शिक्षकाची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आज GSTची जी पुनर्रचना केलेली आहे त्यातून स्टेशनरी या भागाला पूर्णपणे GSTतून मुक्त केलेलं आहे. याचा फायदा असा होणार आहे की विद्यार्थी आणि पालक यांच्या शैक्षणिक खर्चात कपात होणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जास्तीत जास्त स्टेशनरी वापरून या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणामध्ये प्रगती करता येणार आहे.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा आजपासून लागू झाल्या आहेत. यात जीवन विमा आणि आरोग्य विमा पॉलिसींवरील जीएसटी कर हटवण्याचा निर्णय जाहीर झाला. या निर्णयाचं धुळे LIC शाखेत फटाके फोडून आणि पेढे वाटून स्वागत करण्यात आलं. LIC agent संघटनेनं केलेला संघर्ष आणि आंदोलनाला यश मिळाल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. नाशिक इथल्या आयुर्विमा कार्यालयाच्या आवारातही विमा कर्मचारी संघटनेनं आज विजयद्वार सभा घेतली. आयुर्विमा आणि वैद्यकीय विम्यावर कर हटवण्याची मागणी 21 वर्षांनंतर पूर्ण झाल्याबद्दल संघटनेनं जल्लोष केला.
मेट्रो 4च्या पहिल्या टप्प्यातली चाचणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाली. ही मेट्रो वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासारवडवली, गायमुख या मार्गावरून धावणार आहे. या मार्गाची लांबी 35 किलोमीटर असून यासाठी 16,000 कोटी रुपये खर्च येणार आहे.
पुढच्या वर्षीच्या अखेरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांकरता खुले होतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जवळपास 35 किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो 4ची आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही 8 डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, MUMBI शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे.
पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, MUMBI शहर आणि ठाणे शहर या सर्व मार्गांना जोडणारा हा मार्ग असेल. पुढे ही मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणाऱ्या मेट्रो 11ला जोडली जाणार आहे. त्यामुळे 58 किमी लांबीची ही मार्गिका देशातील सर्वात मोठी मेट्रो मार्गिका असेल. या मेट्रोमधून दररोज 13 लाखांपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतील अशी अपेक्षा असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR NEWS MUMBI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देशभरातल्या आणखी 25 लाख कुटुंबांना PM Ujjwala gas जोडणी द्यायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामुळे घरोघरी आनंदाचं वातावरण तयार होणार असून महिला सक्षमीकरणाच्या संकल्पाला बळकटी मिळणार आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हटलं आहे.
राज्यभरात आज घटस्थापनेने शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. राज्यातल्या 3.5 शक्तीपीठांमध्येही विधिवत घटस्थापना करण्यात आली. 3.5 शक्तीपीठांपैकी पूर्ण पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरात अभिषेक पूजा झाल्यानंतर शेखर मुनीश्वर कुटुंबाने यंदाची घटस्थापना केली. घटस्थापनेनंतर तोफेची सलामी देऊन नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. अंबाबाईचं मंदिर फुलांच्या माळा आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आलं आहे. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेची पूजा धाराशिवचे जिल्हाधिकारी किरण पुजार यांच्या हस्ते करण्यात आली. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत विधिवत घटस्थापना करण्यात आली. नाशिकच्या श्री सप्तशृंगी देवी मंदिरामध्येही आज पहाटे विधिवत घटस्थापना झाली. या सर्व देवस्थानांमध्ये देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. सोलापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र मार्डी यमाई देवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला मंदिरातील घटस्थापनेने प्रारंभ झाला. धुळे जिल्ह्यात एकविरा देवीच्या मंदिरात घटस्थापना, अभिषेक आणि पूजा करण्यात आली.
नागपूर जिल्ह्यात कोराडी इथं महालक्ष्मी देवी संस्थानच्या परिसरात घटस्थापनेचं औचित्य साधून आदिशक्ती ते नारीशक्ती हे अभियान सुरू करण्यात आलं. राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज या अभियानाला प्रारंभ झाला. या केंद्रातून सुमारे 1000 महिलांना दरवर्षी प्रशिक्षण आणि स्वयंरोजगाराच्या संधी मिळणार आहेत. ज्या महिलांना त्यांच्या कौशल्याच्या बळावर इथं संधी मिळेल त्या महिलांना योग्य मोबदला देण्याचे निर्देशही बावनकुळे यांनी दिले. यावेळी सुती कपड्यावर कलमकारी, ब्लॉक प्रिंटिंग आणि शिलाई प्रशिक्षणाचा प्रारंभ त्यांनी केला. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा प्रारंभही आज झाला. त्याअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया स्मार्ट सिटी योजनेद्वारे शहरी भागांसाठी सरकार करत असलेल्या कामाबद्दल.
स्मार्ट सिटी या योजनेअंतर्गत देशातल्या शहरांचा चेहरामोहरा बदलत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जून 2015मध्ये सुरू केलेल्या या योजनेतून नागरिकांच्या आकांक्षांचं रूपांतर सत्यात होत आहे. स्मार्ट आणि शाश्वत मार्गाने देशाच्या शहरांमध्ये राहणाऱ्यांचं जीवनमान उंचावणं हा या योजनेचा उद्देश आहे. ही संपूर्ण योजना म्हणजे एक जनचळवळ असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुण्यात स्मार्ट सिटी प्रकल्पांचं उद्घाटन करताना केलं होतं.
ये स्मार्ट सिटी कंसेप्ट ये सिर्फ इस काम के लिए इतने पैसे दिए जाएंगे वो नहीं है। ये अपने आप में एक बहुत बड़ा जन आंदोलन है। ये बीते हुई कल के अनुभव के आधार पर उज्ज्वल भविष्य की नींव रखने का एक सार्थक प्रयास है।
गेल्या एका दशकात या योजनेची चांगली प्रगती झाली असून 8,000पेक्षा जास्त प्रकल्पांपैकी जवळपास 94% प्रकल्प पूर्ण झाले आहेत. शिवाय 13,000 कोटी रुपयांचे प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,64,000 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्प 10 वर्ष पूर्ण करत असताना या योजनेचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे.
राज्यात फेब्रुवारी मार्च 2026मध्ये होणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थी नावनोंदणी अर्ज दाखल करण्यास येत्या 30 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे ही माहिती देण्यात आली.
माहिती तंत्रज्ञान विभाग हा महत्त्वाचा विभाग असून याचं सक्षमीकरण करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज माहिती तंत्रज्ञान विभागाच्या बैठकीत बोलत होते. शासनाच्या सर्व सेवांना डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देणं, कृत्रिम बुद्धिमत्ता, बिग डेटा आणि सायबर सुरक्षा यांसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणं याला शासनाचं प्राधान्य असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचा मुख्य कार्यक्रम नागपूर इथं 2 ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी सकाळी होणार आहे. माजी राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या विशेष कार्यक्रमासाठी देशभरातून नेहमीपेक्षा 3 पट अधिक स्वयंसेवक उपस्थित राहतील असा अंदाज असल्याचं संघाच्या प्रचार प्रमुखांनी सांगितलं.
नागपूरमधल्या क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थेत 10व्या आयुर्वेद दिवसानिमित्त 10 ते 23 सप्टेंबर दरम्यान विविध उपक्रम राबवण्यात आले. यंदाच्या आयुर्वेद दिवसाची मुख्य संकल्पना जनसामान्यांसाठी आणि पृथ्वीच्या कल्याणासाठी आयुर्वेद अशी आहे. आयुर्वेद दिनाच्या निमित्ताने लठ्ठपणा नियंत्रणासाठी आयुर्वेदीय आहार, आयुर्वेदाचे डिजिटल रूपांतर, कर्करोग प्रतिबंधात आयुर्वेदाची भूमिका अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली.
पालघरचं सोनोपंत दांडेकर महाविद्यालय आणि सरवत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं 27 सप्टेंबरला राज्यस्तरीय साहित्य संमेलन होत आहे. दांडेकर महाविद्यालयात होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी शिक्षणतज्ज्ञ महादेव रानडे आहेत. ग्रंथदिंडीनं संमेलनाला सुरुवात होईल. त्यानंतर कविसंमेलन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातील.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 466 अंकांची घसरण झाली आणि तो 82,160 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 125 अंकांची घसरण नोंदवत 25,202 अंकांवर बंद झाला.
30व्या बुसान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन दक्षिण कोरियात बुसान इथं आयोजित केलं जात आहे. भारतीय चित्रपट विकास महामंडळानं आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली. आशियाई चित्रपट बाजारपेठेतल्या वेव्ज बाजार भारत पॅव्हेलियन हा सहकार्याचा नवा पर्याय म्हणून उदयाला आला आहे. नवीन कथा सादर करण्यापासून ते सहनिर्मिती आणि वितरणासाठी भागीदारी शोधण्यापर्यंत भारतातल्या आशय निर्मात्यांना आंतरराष्ट्रीय चित्रपट समुदायाशी जोडला जाणारा पूल म्हणून काम करत आहे.
हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जोरदार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. उपमुख्यमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याचे निर्देश. वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर देशभरात लागू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मेट्रो 4च्या पहिल्या टप्प्याची चाचणी. पुढच्या वर्षाअखेरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांसाठी खुले होतील अशी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. देशभरातल्या आणखी 25 लाख कुटुंबांना PM Ujjwala gas जोडणी द्यायचा सरकारचा निर्णय. आणि शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून राज्यासह देशभरात सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.